नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा लोकसभा मतदारसंघाची आत्ताची सर्वात मोठी बातमी.
अठराव्या लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभाच्या जागा आहेत आणि अठ्ठेचाळीसमध्ये पाच जागा अनुसूचित जातींसाठी राखीव आहेत. परंतु या अनुसूचित जातीच्या पाच जागावर सुद्धा राष्ट्रीय स्तरावरती काम करणाऱ्या राजकीय पक्षांनी योग्य उमेदवार दिलेला नाही. दोन ठिकाणी दोन लोकसभा मतदारसंघामध्ये अक्षरशः यांनी बोगस उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. मातंग समाजाला तर पूर्णपणे डावललेलं आहे, चळवळीत त्या लोकांना डावललेलं आहे. म्हणजे मातंग समाजाचा सन्मान केलेला नाही, चळवळीचा सन्मान केलेला नाही आणि दोन जागावरती बोगस उमेदवार दिलेले आहेत. अमरावतीमध्ये नवनीत राणा जे आहेत, या नवनीत राणा त्यांचं कास्ट सर्टिफिकेट हायकोर्टात रद्द ठरवलेलं आहे. त्या वादग्रस्त आहेत जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर. अशा अवस्थेत त्यांना भारतीय जनता पक्षानं पुणे उमेद पुन्हा उमेदवारी देण्याची काही गरज नव्हती, पण त्यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी कोळगे हे लिंगायत समाजाचे आहेत, जंगम आहेत. त्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलेलं आहे एस सीचं, त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे. आणि महाराष्ट्रातला मातंग समाज किंवा दलित समाज मोठ्या संख्येनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आहे, काँग्रेस बरोबर आणि भाज भाजप बरोबर आहे. असं असताना या दोन पक्षांनी मातंग समाजाला संधी द्यायलाच हवी होती, पण त्यांनी ती दिली नाही. त्यामुळं महाराष्ट्राभरामध्ये प्रचंड असंतोष आहे या समाजामध्ये. आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही उद्या कराडमध्ये भाजप भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून अतुल भोसलेंच्या निवासस्थानासमोर निदर्शन करणार आहोत. आणि परवाच्या दिवशी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या निवासस्थानासमोर निदर्शनं करणार आहोत. आणि त्यांना आम्ही एकच प्रश्न विचारतोय की हा समाज जर तुमच्या पाठीशी आहे तर या समाजाला लोकसभेमध्ये संधी का दिली नाही, आणि दिली ती दिली ती बोगस मागासवर्गीयांना का दिली, या मुद्द्यावरती आम्ही उद्या निदर्शनं करणार.